श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 22 डिसेंबर आणि उद्या आहे मोक्षदा एकादशी आणि 2023 या वर्षातील ही शेवटची एकादशी तिथी आहे. उद्या आपल्याला गाईला दोन वस्तू या खायला घालायच्या आहेत. यामुळे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी यांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत आणि यांच्या आशीर्वादामुळे आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट व्हायला मदत होईल. तसेच आपल्या मुलाची, आपल्या घराची प्रगती व्हायला सुद्धा या उपायामुळे बराच फरक हा पडत असतो. तर असा हा उपाय आपण उद्या एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. ज्या घरी गाय असते तर त्या घरामध्ये वास्तुदोष जे आहेत तर ते वास्तुदोष राहत नाहीत, तर ते आपोआप दूर होतात. धर्मग्रंथानुसार गायीमध्ये 33 कोटी देव आणि देवतांचे वास्तव्य असते. धर्मग्रंथानुसार गायीमध्ये या देवदेवतांचे वास्तव्य जे आहे तर आपण जर गायीची पूजा केली तर आपल्याला 33 कोटी देवतांचे आशीर्वाद तर हे सुद्धा प्राप्त होत असतात. जो कोणी व्यक्ती रोज गायीची पूजा करत असतो तर त्याच्याकडून रोज 33 कोटी देवांची पूजा ही होत असते आणि त्याला 33 कोटी देवतांचे पूजन केल्याचे पुण्यसुद्धा प्राप्त होत असते. गायीवर सर्व नक्षत्रांचा प्रभाव हा पडत असतो. गायीच्या वरच्या पाठीच्या भागामध्ये सूर्यकेतू नाडी असते, जी सूर्याच्या किरणापासून रक्तामध्ये सूर्यक्षार निर्माण करते आणि हेच सुवर्णक्षार गायीच्या दुधामध्ये उतरतात आणि त्यामुळेच बघा गायीचे जे दूध आहे तर ते अमृतासमान मानले जाते आणि या दुधाचा रंगसुद्धा नॉर्मल पिवळसर असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गायीला आपल्याला कोणती वस्तू ही खायला द्यायची आहे आणि ती कशा प्रकारे आपल्याला खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपली जी काही गरिबी आहे, दारिद्र्य आहे तर ते श्रीहरी विष्णूंच्या रूपाने नष्ट होईल. श्रीहरी विष्णूंचेच अवतार म्हणजे श्रीकृष्ण आणि आपल्याला माहीत आहे की श्रीकृष्णांना गाय ही अतिशय प्रिय होती, त्यामुळेच एकादशी तिथीला गायीची पूजा करावी. शास्त्रानुसार जो कोणी नित्यनेमाने गायीचे पूजन करत असतो तर त्याच्यावरती 33 कोटी देवतांची कृपा असते. जी व्यक्ती गायीची सेवा करते त्या व्यक्तीचे सर्व दुःख कष्ट हे नष्ट होत असतात. गोमाता ही कामधेनू आहे आणि ती आपल्या मनातील भावना समजून व्यक्तीच्या इच्छा पूर्ण करत असते. सूर्योदयानंतर घरी येताना जेव्हा गाई घरी येते तेव्हा तिच्या पावलाखालील धूळ जी आहे तर ती हवेत मिसळत असते आणि या धुळीमुळे सुद्धा आपल्या पापांचा नाश हा होत असतो. ज्या व्यक्तींना खूप राग येतो किंवा जे विद्यार्थी जे आहेत तर ते अभ्यासामध्ये मागे आहेत तर त्यांनी आवर्जून गाईला या वस्तू या खायला घालायच्या आहेत. एकादशी तिथीला जो विद्यार्थी गाईला या वस्तू खायला देतो किंवा गाईची सेवा करतो तर त्याची अभ्यासामध्ये प्रगती होत असते.
आपल्याला गाईला या वस्तू खायला घातल्यामुळे आपली बुधग्रहाची जी स्थिती आहे तर ती सुधारणार आहे, तसेच सर्व संकटांपासून आपली सुटका सुद्धा होणार आहे. शास्त्रामध्ये गोदान म्हणजे गाय दान करणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानले आहे. ज्यांना शक्य असते तर त्यांनी गोदान जर एकादशीच्या तिथीला केले तरी सुद्धा त्याचे अतिशय असे पुण्य मिळत असते, त्याचे फळ आपल्याला प्राप्त होत असते. ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळाची स्थिती वाईट असेल तर अशा व्यक्तींनी ब्राह्मणास किंवा गरीबास गाय ही दान करावी. नवग्रहांना शांत करण्यासाठी तसेच शनिदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी सुद्धा काळ्या गायीचे दान हे केले जाते. जर काही कामे रखडलेली असतील, ती कामे जर पूर्ण होत नसतील, कामे पूर्ण करायला तुम्ही गेल्यानंतर जर अडचणी येत असतील तरीसुद्धा तुम्ही गायीला या ज्या वस्तू आहेत तर त्या खायला द्यायच्या आहेत. आता या वस्तू कोणत्या आहेत तर हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. ते म्हणजे जर कधी तुमच्या दारामध्ये गाय आली म्हणजे गोमाता आली तर तिला तुम्ही तसंच रिकामे हाते म्हणजे रिकामं परत पाठवू नका किंवा हाकलून देऊ नका, तर तिला तुम्ही काहीतरी खायला द्या. जे काही तुमच्या घरामध्ये असेल, भाजी भाकरी असेल, पोळी असेल किंवा तुम्ही निदान पाणी तरी ठेवायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हिरवा चारासुद्धा देऊ शकता. तुम्ही जर असं केलं तर नक्कीच तुम्हाला सुखाचे दिवस हे येणार असतात. गाय आपल्या दारामध्ये येणे तर हा सुद्धा एक शुभ संकेत असतो की आपले दिवस हे बदलणार आहेत, आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडणार आहेत, तर याचाच हा एक संकेत असतो. जे ते शुद्ध आणि पवित्र मनाचे लोक राहत असतात तर त्या ठिकाणीच गाय जी आहे तर ती येत असते. गायीच्या गळ्यामध्ये जर आपण घंटी बांधली म्हणजे ज्या कोणाकडे गायी असेल, ज्या कोणी गायी पाळलेली आहे तर अशा गायीच्या गळ्यामध्ये जर आपण घंटी बांधलेली असेल तर त्या गायीची आरती होत असते आणि 33 कोटी देवतांची आरती केल्याचे पुण्यसुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. तसेच गायीचे जे शेण आहे तर यामध्ये सुद्धा देवी लक्ष्मीचे वास्तव्य असते, तर गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य असते. त्यामुळेच बघा आपण गंगाजलाला ऑप्शन म्हणून गोमूत्र हे वापरत असतो. कोणत्याही वस्तू पवित्र करण्या अगोदर किंवा पूजा करण्या अगोदर तेथील जागा पवित्र व्हावी तर यासाठी आपण गोमूत्र शिंपडत असतो किंवा गंगाजल शिंपडत असतो. तर गंगाजला एवढेच महत्त्व या गोमूत्राला सुद्धा आहे. गायीची सेवा करणाऱ्या व्यक्तीचा कधीही अकाली मृत्यू होत नाही. ज्या व्यक्तीचे भाग्य त्यांना साथ देत नाही तर अशा व्यक्तींनी सुद्धा गायीला चारा तसेच या मी ज्या व्हिडिओमध्ये वस्तू सांगणार आहे तर त्या एकादशीच्या दिवशी नक्की खायला द्यायच्या आहेत. आपण गायीला स्पर्श केल्याने सुद्धा आपल्या हातावरील ज्या रेषा आहेत तर त्या सक्रिय होतात आणि आपले जे नशीब आहे तर ते सुद्धा चमकत असते. तर आता पाहूया की आपल्याला गायीला कोणत्या वस्तू या खायला द्यायच्या आहेत. तुम्हाला काय करायचं आहे तर एकादशी तिथीला मी 2 ते 3 वस्तू सांगते, तर या सर्व वस्तूसुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा यापैकी एक वस्तू जरी खायला दिली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला एक पोळी करायची आहे, म्हणजे चपाती करायची आहे आणि तिला तुम्हाला तूप लावायचं आहे, परंतु शक्य नसेल तर तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. आणि यावरती तुम्हाला तासभर भिजवलेली म्हणजे अगोदर तासभर तुम्हाला एक चमचाभर चणा डाळ जी आहे तर ती भिजवत ठेवायची आहे आणि ही भिजवलेली चणा डाळ आणि गुळाचा एक खडा असा चपातीवरती ठेवून हा घास हा गाईला खायला द्यायचा आहे. त्यापूर्वी तुम्हाला गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, तिला हळदी कुंकू लावायचं आहे, हा घास तिला खायला द्यायचा आहे आणि तिच्या कानामध्ये तुमची जी काही इच्छा आहे, तुमची कामे रखडलेली असतील, ती पूर्ण होत नसतील किंवा काही अडचणी असतील तर तुमची जी इच्छा आहे तर ती गाईच्या कानामध्ये सांगायची आहे. अशामुळे आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुद्धा सुधारते, माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. त्याबरोबरच अगोदर सांगितल्याप्रमाणे गाय तुमच्या कधी दारात आली तर तिला खायला सुद्धा आपल्याला द्यायचं आहे, जे काही असेल ते खायला द्या. पितृदोषापासून मुक्तता हवी असेल तरीसुद्धा तुम्हाला गाईला गुळ पोळी आणि हिरवा चारा हा खायला घालायचा आहे. जर तुम्हाला पितृदोष असेल तर एकादशी तिथीला हिरवा चारा द्या. हिरवा चारा देणे शक्य नसेल तर फक्त तुम्ही चपाती आणि त्यावरती गुळाचा खडा तर असा घाससुद्धा देऊ शकता. यामुळे पितरांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात. लहान मुलांचा जर हट्टीपणा तुमच्या घरामध्ये वाढत चालला असेल तर तो कमी करण्यासाठी त्यांच्या हातून गाईला चारा खायला द्यायचा आहे. तसेच गाईच्या पाठीवरती जो उंचवटा आहे, जेथे सूर्यकेतू नाडी असते, तर या उंचवट्यावरून जर आपण दररोज हात फिरवला तर आपल्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तसेच आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती सुधारते आणि दारिद्र्य जे आहे तर ती निघून जाते. सर्व आजारांचा हा नाश होत असतो. गाय ज्या ठिकाणी बसून आराम करते तर त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्तीसुद्धा प्रवेश करत नाही. गायीचा जो पावलाचा ठसा आहे तर त्या गोपद्म आपण ज्याला म्हणतो तर त्या गोपद्माच्या तेथे जी माती आहे तर ती तुम्ही तुमच्या कपाळावरती जरी लावली तरीसुद्धा तुमच्या शरीरामध्ये एक प्रकारची सकारात्मक शक्ती जी आहे तर ती निर्माण होत असते, नकारात्मकता नष्ट होत असते. ज्या व्यक्तींचे भाग्य त्यांना साथ देत नाही तर आपले दुर्भाग्य पुसण्यासाठी तुम्हाला तुमच्या तळहातावरती गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हा हात गायीसमोर धरून गाईला चाटायला द्यायचा आहे. परंतु हे करताना आपल्याला हे काळजीपूर्वक करायचं आहे. असं म्हणतात की आपल्या तळहातावरून जर गायीने जीभ फिरवली तर आपलं दुर्भाग्य पुसलं जातं आणि आपले नशीब जे आहे तर ते चमकते. तर अशा प्रकारे आपल्याला गायीला या वस्तू खायला द्यायच्या आहेत.